नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज 23 सप्टेंबर 2025. बघा, रात्री जवळपास 2 वाजता सहज जाग आली. त्यानंतर मी रडार ओपन केल्यानंतर लक्षात आलं की 2 वाजच्या आधी तर भला मोठा जो काही ढगांचा एक समूह पूर्व बाजूने पश्चिमेकडे सरकत होता आणि मेसेज टाकला त्यावेळेस की पाऊस येऊ शकतो. आणि तब्बल 3 वाजता जिल्ह्यामध्ये जबरदस्त पाऊस सुरू झाला. राज्यामध्ये देखील वेगवेगळ्या भागात रात्री पाऊस होता. पुण्याच्या आसपास, मराठवाड्याच्या भागात कमी होता, पण अन्य भागात रात्री जबरदस्त पाऊस झाला. तुम्ही स्क्रीनवर रात्री नाशिक जिल्ह्यात जो काही पाऊस झाला तर सर्वच नद्यांना त्या ठिकाणी बऱ्याच भागात पूर आले. कळवण भागात थोडा पाऊस रात्री कमी होता, मात्र तो मध्य नाशिक पासून बऱ्याच भागात जबरदस्त पूर त्या ठिकाणी आला. तर स्क्रीनवर त्या व्हिडिओ त्या ठिकाणी पाहून घ्या तुम्ही, कशा पद्धतीनं पुराचे ते दृश्य त्या ठिकाणी दिसतात. अगदी मागील काही पंधरवाड्यापासून जर बघितलं, मराठवाड्याच्या भागामध्ये ओला दुष्काळ पडण्याची शक्यता आहे. जसं धाराशिवमध्ये त्या गायींची हाल किंवा माणसांची शेतीची किती नुकसान त्या ठिकाणी झाली आणि तशीच पद्धत बऱ्याच बीडमध्ये देखील झाली आणि बऱ्याच भागात खूपच नुकसान झाली. उत्तर महाराष्ट्रामध्ये जो काही पाऊस कमी होता, तर आपण सांगितलं होतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये या 7 दिवसामध्ये चांगला पाऊस होईल, तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पाऊस सुरू झालाय आणि हा पाऊस आता नुकसान करतो की काय अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर भयानक, अगदी मी मागच्या व्हिडिओचं जे थंबनेल टाकलं होतं की ढगफुटी, आणि अगदी तशीच परिस्थिती अगदी गावातून दिसते. नाशिक सोनेवाडी बुद्रुक जे गाव आहे त्या ठिकाणी बघा स्क्रीनवर कशा पद्धतीनं पाऊस दिसतोय तो. बघा, असू द्या. तर मला सकाळी आणि पहाटेपासूनच अनेक शेतकऱ्यांचे कॉल आले की भाऊ तुम्ही जिल्ह्यातील जवळपास अब्जावधी करोडो रुपयाचं जे द्राक्ष कांद्याचं बियाणं वाचवलं, म्हणजे कांद्याचं जे उळं होतं, तर मी 8 दिवसापूर्वी SMS टाकला होता की कांद्याचे उळे टाकू नका, नुकसान होऊ शकतं. आणि आता ते रोप घोड्यात असते किंवा उतरत असते, ज्यांनी टाकले त्यांचं त्या ठिकाणी नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. म्हणून मी बोललो की 30 तारखेपर्यंत उळे टाकू नका. 1, 2, 3 तारखेनंतर जो स्पेल येईल त्याच्यानंतर 4 तारखेनंतर उळे त्या ठिकाणी टाकू शकता. बघा मित्रांनो, हा जो पाऊस झाला तर आजच्या दिवस आज 23 तारखेपर्यंत चांगला पाऊस, दुपारनंतर पावसाच्या शक्यता आहे. आज रात्री पण पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी दिसतात. याचं कारण म्हणजे बघा, जर समुद्राच्या पाण्याचं तापमान जर तुम्ही बघितलं त्या ठिकाणी 25 अंश सेल्सिअस, 27 अंश सेल्सिअस इथे पावसाची शक्यता या वाढत जातात. परंतु ज्या ठिकाणी रेड जो झोन दाखवलाय त्या ठिकाणी 29-30 अंश सेल्सिअस पाण्याचं तापमान आहे. बघा, इथं सतत लो प्रेशर जे फॉर्मेशन होत आहे, तर इथं समुद्राच्या पाण्याचं तापमान जबरदस्त आहे, 30 अंश सेल्सिअस आहे. याच्यामुळे काय होतं की 29-30 हे खूप झालं आणि त्या बाजूला मग लो प्रेशर तयार होत आहे आणि ते सतत वादळ, लो प्रेशर, डिप्रेशन, सायक्लोन त्या ठिकाणी तयार होत असतात. हे सगळं sea surface temperature, global warming effect आपण ज्याला म्हणतो, हा त्याचा तो परिणाम त्या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आता हवामानाचा अंदाज बघण्या अगोदर मी हे सांगतो की मी काल ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं की त्या पद्धतीनं अतिशय उत्साहाने लोक घरोघरी जाऊन अगदी ज्या अखंड हरिनाम सप्ताह असतील किंवा अन्य ठिकाणी जाऊन मार्केट कमिटी असेल, भाजीपाला मार्केट असेल, गावात टपरीवर सगळीकडे जाऊन लोकांचे मोबाईल घेऊन त्यांना सांगून, हे दीपक जाधव हवामान अंदाज चॅनल आहे, तुम्हाला त्या ठिकाणी हवामानाचे अंदाज चांगले भेटतील. काही लोक पाहताही, परंतु बऱ्याच ग्रामीण भागामध्ये बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी माहीत राहत नाही. तर सबस्क्राईब करून घेतलं अनेक शेतकऱ्यांनी, म्हणून आपले काल 3-4 हजार सबस्क्रायबर एक दोन दिवसात आपले वाढले. तर मित्रांनी जो संकल्प केला होता की भाऊ नवरात्राच्या काळामध्ये आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे, तर आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की मित्र जे काही कंपनी किंवा मी ज्यांना कधी पाहिलेले नाही असेही लोक कदाचित अगदी हिरिरीने दीपक भाऊंचा चॅनल ग्रो होण्याकरता त्या ठिकाणी प्रयत्न करताय. त्यांनी पाहिलं की हा माणूस कदाचित कशा पद्धतीने निस्वार्थ हवामान देतो, अंदाज देतो आणि हवामानाचे अंदाज देताना शेतकऱ्यांचं महाराष्ट्रातील जे हवामान अंदाज आहे की शेतकऱ्यांना आतापर्यंत मी असं सांगितलं की कांद्याचे उळे टाकू नका किंवा द्राक्षाचा पोंगा ह्या तारखेला येऊन देऊ नका किंवा फुलोरा ह्या तारखेला येऊन देऊ नका, असं सांगणारा केवळ मीच आहे आणि कोणीही सांगत नाही किंवा रिस्क घेत नाही, कारण थोडंफार चुकलं तरी लोक शिव्या देतात. त्याच्यामुळे कदाचित तरीही मी शेतकऱ्यांचं नुकसान वाचावं हा उद्देश ठेवून त्या ठिकाणी सांगत असतो. तरी मी शेतकऱ्यांकडून कधीही एक रुपयाही कधी कोणा व्हिडिओचा किंवा कसल्या गोष्टीचा घेत नाही. परंतु बघा, फक्त या ठिकाणी एक मागणी करतो की सगळं फ्री आहे, तुम्ही फक्त मोबाईल मधून सबस्क्राईब करायचा हाच भाग आहे. जे लोक फेक अंदाज देतात, कुठलाही शास्त्रीय दृष्टिकोन नसतो, कुठल्याही फॅनामिना ते सांगते नाही, तरी त्या लोकांचे 2-2, 2.5 लाख, 3 लाख सबस्क्रायबर आहे. पण आपले ऑलरेडी अगदी उशिरा जरी चालू केलं तरी पण लोक प्रतिसाद चांगला देत आहेत. त्याच्यामुळे आपल्या आपल्या कुटुंबातील नातेवाईक सगळ्यांच्या चॅनलमध्ये सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे इथून पुढे जे काही कंटेंट बनवणार त्याच्यात मला उत्साह त्या ठिकाणी वाटतो. अगदी रात्री 2-2 वाजता उठून त्या ठिकाणी हवामानाचे अंदाज मी टाकतो. अशा पद्धतीने कोणत्याही हवामान अंदाज त्या ठिकाणी टाकत नाही असो. तर मित्रांनो, आता जो काही अंदाज आहे तो बघा, काल जबरदस्त पाऊस झाला. वेगवेगळ्या भागामध्ये अनेक ठिकाणी ओला दुष्काळ पडण्याचे चान्सेस त्या ठिकाणी निर्माण झाले आहेत. आता उद्या ज्या ठिकाणी बागेच्या छाटण्या झाल्या तर उद्या 24, उद्याही थोड्याफार पावसाची शक्यता आहे. जशी उघड भेटेल तशी त्या ठिकाणी पेस्ट करून घ्या. परंतु 25 तारखेला आणि 26 तारखे, 25 तारखेला चांगली प्रकारे उघड ही नाशिक जिल्ह्यात आणि इतर आजूबाजूच्या जिल्ह्यातही त्या ठिकाणी उघड भेटते. विदर्भाच्या भागात 24-25 लाही पावसाची शक्यता आहेच. <coughs> त्यानंतर मित्रांनो साधारणपणे बघा की जो अंदाज मी दिलेला आहे तर त्याच्यामध्ये 25 तारखेला ज्या काही बागेच्या पेस्ट तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, स्प्रे देखील पिकांना चांगले मारून घेऊ शकतात. मात्र स्क्रीनवर बघा की कशा पद्धतीनं ते लो प्रेशर त्या ठिकाणी मध्ये एंटर होताना दिसतं आणि जसं जसं तारीख पुढे जाते बघून घ्या तुम्ही की 23 तारखेला त्याच्या बंगालच्या उपसागरामध्ये एक एल म्हणजे लो प्रेशर एरिया दिसतो. तो 24 तारखेला थोडा पुढे सरकतो, 25 तारखेला पुढे सरकून 26, 27, 28 तारखेला महाराष्ट्राच्या आसपास जातो. तर आता आपल्याकडे पुन्हा एकदा पावसाचे चान्सेस हे 26 तारखेला थोडेफार तयार होतात. मात्र विदर्भाकडून मात्र 26 तारखेला जबरदस्त पाऊस सुरू होईल मराठवाड्याकडून 26-27 ला. जसं जसं तो पुढे सरकेल तर उत्तर महाराष्ट्राकडे येताना 27, 28, 29, 30 ला जबरदस्त पाऊस पुन्हा एकदा आहे, लक्षात घ्या. म्हणजे लोक म्हणतात की हे असे सांगतात, तर मी जे सांगतो तसाच पाऊस होतो. आणि जे थंबनेल टाकलं होतं ढगफुटी सदृश पाऊस, तसाच पाऊस झाला. ऑलरेडी पूर आले आज त्या ठिकाणी सगळ्यांनी पाहिले असतील. फक्त काही भागात कमी झाला. पश्चिम बाजूला हा पाऊस कमी होता नाशिककडे, पण पूर्वेकडून आल्यामुळे जोरदार मोठ्या प्रमाणात हा पाऊस त्या ठिकाणी पडला. त्याच्यामुळे जे काही स्क्रीनवर तुम्ही बघताय की लो प्रेशर एरिया क्रॉस होऊन जातोय. त्यानंतर एक रगासा नावाचं जे चक्रीवादळ आहे जे बंगालच्या उपसागरात आहे, त्याचे रेमिनंट म्हणजे अंश ते बंगालच्या उपसागरात येऊन पुन्हा एकदा आपल्याकडे 3, 4, 5 तारखेला पावसाची शक्यता निर्माण होत आहे. 2, 3, 4, 5 लाच शक्यता निर्माण, विदर्भातून तर 1, 2 लाच पुन्हा सुरुवात होईल. जसं जसं सिस्टम महाराष्ट्राची आडवी जी लॉंगिट्यूड जे लांबी आहे ती लांब जास्त असल्यामुळे पूर्वेकडून सिस्टम सुरू झाल्यानंतर 2 दिवस लागतात पश्चिमेकडे यायला, उत्तर महाराष्ट्र कोकणाकडे यायला, म्हणून पूर्वेकडे आधी पाऊस सुरू होतो. त्याच्यामुळे <clears throat> 2 तारखेलाच तो पाऊस त्या ठिकाणी सुरू होणार. तर तो पाऊस आपल्याकडे पाणी त्या ठिकाणी 28, 27, 28, 29, 30 ला उत्तर महाराष्ट्र नाशिकच्या भागामध्ये तो पाऊस देणार. त्या काळामध्ये अजूनही उळे टाकायला थांबून घ्या. मी सांगितलं होतं, जे थांबले ते सक्सेस झाले. म्हणजे करोडो रुपयाचं, जर करोडो रुपयाचं उळे शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी जिल्ह्यात वाचले, खूप महागडं असतं कांद्याचं उळं. आणि अशा पद्धतीनं आपण काही कोणाकडे मागत नाही, परंतु मागणी एवढीच असते की चॅनल सबस्क्राईब करा, अन्यथा आम्हाला व्हिडिओ बनवायला त्या ठिकाणी एक उत्साह त्या ठिकाणी वाटत असतो. दुसरं असं, पुढची जी सिस्टम आहे 2, 3, 4, 5 ला ती गेल्यानंतर साधारण 8-10 ला एक सिस्टम दिसते, पण ती खालच्या भागातून जाण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. आणि पुढचा जसं जसं अंदाज येईल त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी अंदाज देऊ. हा जो पाऊस झाला या पावसामध्ये अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून अधिकारी देखील व्यक्ती पाहतात की ज्या ठिकाणी ओला दुष्काळ कुठे जाहीर करावा. त्यामुळे मी जी सत्य परिस्थिती आहे स्क्रीनवर देखील व्हिडिओ टाकतो, ते तुम्ही पाहून घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.